आपल्या चॅनलमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी दोनच साहित्यामध्ये अप्रतिम अशी मँगो बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. अशी ही सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब पण जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बर्फीसाठी मी येथे घेतले आहेत 1 किलो चांगले पिकलेले हापूस आंबे, कारण या आंब्याचा रस घट्ट असल्याने बर्फी पटकन तयार होणार आहे. तुम्ही येथे कुठलेही चांगले पिकलेले आंबे घेतले तरी चालेल. मी येथे 1 किलोच्या मँगो बर्फीसाठी 2 वाटी साखर म्हणजे 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे व एका वाटीमध्ये पिठी साखर घेतलेली आहे. त्यातील 4 चमचे साखर आपल्याला यूज करायची आहे. या पिकलेल्या आंब्याचा आपण आता गर काढून घ्यायचा आहे. यामध्ये पाहू शकता की अशा पद्धतीने मी सर्व आंब्याचा गर काढून घेणार आहे. याचा गर आपण आंब्याचा रस करण्यासाठी जी पद्धत वापरतो त्या पद्धतीने काढला तरीसुद्धा चालू शकतो, पण या पद्धतीने काढला तर सालीला काही रस शिल्लक राहत नाही. अशा प्रकारे हा आंब्याचा गर मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. याच पद्धतीने हा मँगोचा गर मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हा घेतलेला गर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये अजिबात पाणी न घालता हा गर मिक्सरमधून फिरवायचा आहे. घेतलेल्या गरापैकी निम्मा आंब्याचा गर मी या भांड्यातून फिरवून घेणार आहे. असा हा प्लेन असा मँगोचा रस तयार झालेला आहे. याच पद्धतीने राहिलेला आंब्याचा गरसुद्धा मिक्सरमधून फिरवून प्लेन करून घेणार आहे. यामध्ये पाहू शकता की अजिबात आंब्याचा गर शिल्लक नाही, प्लेन असा रस तयार झालेला आहे.
बर्फीसाठी असा हा सर्व रस मी प्लेन करून घेतलेला आहे एकसारखा. यामध्ये पाहू शकता घेतलेला सर्व गर एका जाड बुडाच्या पॅनमध्ये घालून त्याला आता आपण आटवून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय आहे, जोपर्यंत रसाला उकळी येत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. यामध्ये पाहू शकता की घेतलेला सर्व गर मी या पॅनमध्ये घातलेला आहे व गॅस चालू आहे. याला अधूनमधून हलवायचे आहे. हापूस आंबे हे चवीला गोड असल्याने येथे 1 किलो आंब्यासाठी 250 ग्रॅमच साखर मी वापरलेली आहे. पण आंबे जर थोडेफार आंबट असतील तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालू शकते. आणि हापूस आंब्याचा रस हा घट्ट असल्याने बर्फी लवकर बनायला मदत होणार आहे. पण येथे कोणतेही आंबे वापरले तरीसुद्धा चालू शकते. आणि जी आपण पिठी साखर घेतलेली आहे ती रस घट्ट झाल्यानंतर त्याचा वापर करणार आहे. रसाला उकळी आल्याच्या नंतर घेतलेली ही 250 ग्राम साखर यामध्ये मी मिक्स केलेली आहे. साखर घातल्यानंतर रस हा पुन्हा थोडासा पातळ होणार आहे. जेवढी साखर जास्त घालेल तेवढा रस हा जास्तच पातळ बनणार आहे. त्यासाठी साखर ही प्रमाणातच असावी. पुन्हा याला अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही आता लो केलेली आहे. यामध्ये पाहू शकता की साखर घातल्यानंतर पुन्हा या रसाला छान अशी उकळी आलेली आहे. 5 ते 10 मिनिट सतत हलवल्यानंतर रस आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. 10 मिनिटांनंतर या रसाचा खव्यासारखा घट्ट गोळा बनण्यास मदत होत आहे. यामध्ये पाहू शकता की आता मी 10 ते 15 मिनिटांनंतर ही पॅन खाली घेतलेली आहे गॅस ऑफ करून. खाली घेतल्यानंतर पुन्हा याला 5 मिनिट सतत हलवायचे आहे की जेणेकरून या रसाचा अजूनच घट्ट गोळा बनण्यास मदत होईल. 5 मिनिटांपर्यंत छान असं याला सतत हलवत राहायचं आहे.
हा रस अगदी घट्ट छान असा झालेला आहे. आता यामध्ये घेतलेली जी पिठी साखर आहे त्यातील 4 चमचे, म्हणजे आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो त्यातील 4 चमचे फक्त पिठी साखर यामध्ये मी मिक्स केलेली आहे. पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा या रसाला, घट्ट झालेल्या रसाला पूर्वीसारखा कलर येणार आहे, म्हणून या पिठी साखरेचा वापर येथे केलेला आहे. आता आंब्याच्या रसाचा झालेला घट्ट गोळा हा थोडासा थंड झालेला आहे. एकदम थंड झाल्यानंतर ही साखर घालायची नाही, थोडासा गरम असतानाच ही साखर मी मिक्स केलेली आहे. हे हाताने मळून घेतलं तरी सुद्धा चालू शकते. मी येथे पोळपाटाला तूप लावून घेतलेले आहे व हा घट्ट झालेला गोळा यावरती मी लाटून घेणार आहे. पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा याला पूर्वीसारखा, पूर्वी रसाला जो कलर होता तोच कलर या गोळ्याला आलेला आहे. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये व आकारामध्ये ही बर्फी आपण लाटून तयार करू शकतो. अगदी घट्ट अशी ही तयार होणारी बर्फी साधारणतः फ्रीजमध्ये एक वर्षभर तरी आपण याला टिकवू शकतो. थोडीशी जाडच बर्फी ही खायला छान लागत असल्याने याच्या जाडसर बर्फी म्हणजे वड्या मी पाडून घेत आहे. अगदी याला मस्त असा कलर आलेला आहे व खायला सुद्धा अशी टेस्टी लागणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, फक्त यासाठी मी साखरच वापरलेली आहे, कोणताही खवा किंवा मिल्क पावडर यामध्ये घातलेली नाही, तरीसुद्धा सुंदर अशी बर्फी ही तयार झालेली आहे. या बर्फीला डेकोरेट करण्यासाठी येथे काजू बदामचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतो. मी येथे वरून बर्फीला पिस्ते लावून डेकोरेट करून घेतलेला आहे. अशी ही सुंदर बर्फी तयार झालेली आहे खाण्यासाठी. यामध्ये पाहू शकता की अतिशय अप्रतिम अशी सुंदर बर्फी घरच्या घरी अगदी कमी वेळामध्ये खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. थोडीशी जाडसर आणि सुंदर अशी कलर आलेली ही बर्फी नक्कीच करून पहा.